अ, रामकृष्ण हरी महाराजजी.
रामकृष्ण.
तर अ, आम्ही आज पंढरपूर या क्षेत्रामध्ये आपल्या भेटीकरता आलो, ते याकरता की यावर्षी आम्ही विषय निवडला मुंडगाव ते पंढरपूर.
हम्म.
संत गजानन महाराजांच्या पादुकांची पालखी आम्ही पंढरपूरला आणतो. दोन हजार तीनला आमची दिंडी निघाली आणि यावर्षी आता एकवीस वर्ष होत आहेत. तर अ, आमचा विषय आनंद पायी वारीचा आहे. या निमित्तानं आम्ही जे काही महात्मे आहेत, महात्म्यांच्या भेटीनंतर आम्ही एक हितगुज करतो. चर्चा विषय वेगळा, मुलाखत वेगळी. हितगुज म्हणजे तुमच्या अंतःकरणातला जो भाव आहे तो भाव हजारो लाखो लोकांना युट्यूबच्या माध्यमातून म्हणजे एक तुमचा अनुग्रह होईल त्या विचाराचा, याकरता आम्ही चर्चा करतोय. तर सर्वप्रथम आपण आपला परिचय द्या.
मी श्री भक्तराज वाघमारे कानशिवणीकर, तालुका जिल्हा अकोला, विदर्भ इथला मी आहे आणि पंढरपूरला चातुर्मासला चार महिने जोग महाराज संस्थेमध्ये राहतो.
हम्म.
अनेक वर्षापासून गुरुवर्य वैकुंठवासी पांडुरंग बाबा भोजने अटाळीकर यांच्यापासून माझी चातुर्मासाची सुरुवात झाली आणि श्रीराम महाराज गुरव खामगाव यांनी प्रथम मला पंढरपूरला आणलं चातुर्मासामध्ये आणि त्यांनीच माझा हात भोजने महाराजांच्या हातात दिला की हे गिऱ्हाईक तुमचं आहे, तुम्ही सांभाळा.
हम्म.
ते त्यांचा अनुग्रह म्हणून आज मी पंढरपूरची गेल्या त्रेचाळीस वर्षापासून पंढरपूरची वारी पण करतो.
तर अ, महाराज, वारी आपण करता, वारकरी आहात, वाऱ्या आपण खूप केल्यात, माऊली तुमच्याकडून वाऱ्या करून घेतल्यात. तर वारीमधील अ, अनुभूतीयुक्त असा अनुभव सांगा.
वारीमधला तर खूप काही आहे. जे लोक पायी येतात काही गोष्टी सांगता येतील, वाणीनं काही तर अनुभवताच येतं, ते सांगण्यासारखंही नसतं.
हम्म.
परंतु जे लोक रस्त्यानं चालतात त्यांना पावलोपावली विशेष अनुभव येतो. मी एक्क्याऐंशी पासून पंच्याऐंशी पर्यंत पायामध्ये चप्पल न घालता पायीवारी केली.
हम्म.
त्याच्यात ऊन, ताण, काटेरी रस्ता, पण त्यामध्ये जे संरक्षण झालं ते खरोखरच भगवानच संरक्षण करतो.
हम्म.
मी वारी करतो असं म्हणूच नाही, ईश्वरच सर्व काही सांभाळतो.
हम्म. खरं आहे.
भोजनापासून तर रस्त्याने जे मुखी नाम उच्चारावे, पुढे पाऊल टाकावे, तर ते पाऊल सुद्धा केवळ त्याच्या इशाऱ्यावर होतं. हा एक अनुभव आहे.
अनेकाचे अनुभव आहेत. जिथं पाणी मिळत नाही तिथंही पाणी मिळून जातं.
हम्म.
भोजन अडचण असते.
हम्म.
आम्ही काही वर्षापूर्वी माळशिरसला होतो आणि माऊलीचा मुक्काम माळशिरसला असताना पोचण्याच्या अगोदरच पाऊस खूप मोठा आला.
हम्म.
त्यामुळे तंबू टाकले गेले नाही, जे टाकले होते ते वाऱ्याने पाण्याने फेकून दिले, स्वयंपाक होऊ शकला नाही.
हम्म.
अशा स्थितीमध्ये आम्हाला झोपण्याचं ठिकाण काय मिळेल?
हम्म.
पण अशाही स्थितीमध्ये आम्हाला एका ठिक झोपडीमध्ये जिथं गाई बैल राहतात तिथं कास्तकारांनी बैल त्यांनी मोकळे सोडून दिले आणि वारकऱ्यांना सावली करून दिली. म्हणजे असे अनुभव येतात.
याही अवस्थेमध्ये वैताग न होता त्यातून काही विशेष आनंद म्हणजे आनंदानुभूती प्राप्त होते.
हम्म हो, हे जिथं निसर्गानंही आपल्याला जवळ केलं नाही तिथं वारकरी या नात्याने ओळखून आम्हाला त्यांनी कुशीत झोपू घातलं गाई बैलाच्या. हा अनुभव. तिथं भोजनाची व्यवस्था नाही, तिथं त्यांनी आम्हाला खाली टाकायला काही नव्हतं. दुकानदारांनी एवढ्या रात्री दुकान उघडून आम्हाला चांगले पोते दिले झोपण्यासाठी. म्हणजे हा आनंदाचाच आहे. तिथं निवारा कोण आहे देवाशिवाय? आता देव प्रत्यक्ष जरी येत नसला तरी ही माणसं देवच पाठवतो म्हणा किंवा या माणसाचे रूप देवच घेतो म्हणा आणि तो प्रत्यक्ष पोत देतो.
हम्म. हो.
हा अनुभव आहे आनंदाचा.
आणि पंढरपूर हे क्षेत्र खरोखर महान आहे. आश्चर्य असं आहे की माऊलीच्या सोहळ्यामध्ये लाखो लोक असतात, बारा पंधरा लाख लोक राहतात, तुकोबारायासोबत सात आठ लाख लोक निश्चित असतात.
हम्म हम्म हम्म
आणि अवांतर येणारे दिंडे आहेत, ज्या नंबराच्या आहेत, ज्या नंबर नसलेले आहेत.
हम्म हम्म हम्म
आणि विदर्भातून सुद्धा एक वेगळ्या मार्गाने येणाऱ्या दिंड्या आहेत, संत गजानन महाराज शेगावचे आणि अनेक दिंड्या आहेत.
हम्म हम्म
तर एवढा मोठा समाज, हे पंढरपूर क्षेत्र याचा जो व्यास आहे, या पंढरपूर क्षेत्रामध्ये एवढे लोक म्हणजे कसे बसतात हे एक आश्चर्य आहे.
हो
कारण साधारण आपल्या घरामध्ये आपण आपल्या सोयीनं घर बांधत असतो, त्या घरामध्ये आपण जास्तीत जास्त पाच ते सात लोकांची व्यवस्था मोठ्या मुश्किलीनं करू शकतो, राहण्याची, निवास, भोजनाची व्यवस्था.
हो हम्म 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 हम्म
तर या ठिकाणी पंढरपूरमध्ये एवढे लोक आणि सर्व येतात, नाचत जाऊ त्याच्या गावारे खेळिया, कशा करता तर सुख देईल विसावारे.
हम्म हो हो हम्म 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 हम्म
म्हणजे विसाव्याची व्यवस्था पांडुरंग परमात्मा करतो, हे खरोखर फार मोठं आश्चर्य आहे.
हो.
तर हे करत असताना तुमच्या जीवनामधील असे काही अनुभव अनुभव किंवा प्रचिती किंवा साक्षात्कार या साधनेच्या माध्यमातून तुम्हाला काही झाला किंवा अनुभवला असं काही असेल तर?
तर अनुभव तर भरपूर आहेत. माऊलीच्याच पालखीसोबत आमची भोजनाची व्यवस्था नव्हती. आम्ही ज्या मुक्कामाला पोहोचलो तिथं आमची भोजनाची दिंडी मालकानं केली नाही, कारण पाऊसच एवढा मोठा आला आणि शिनभाग पायाचा असा की जवळचंही घेऊन खाऊ वाटत नाही, जवळ जे आहे ते घेऊन खाऊ वाटत नाही आणि जे पंक्तीचं होतं ते उपलब्ध नाही. अशा स्थितीमध्ये लोक थोडेसे नवीन आलेले लोक त्यांनी एकमेकामध्ये रागाने बोलायला सुरुवात केली की कोणी काही म्हणत होतं, कोणी काही म्हणत होतं की आपण यायला पाहिजे नव्हतं. ह्या सर्व गोष्टी चालू असताना एक आनंदाची गोष्ट की रात्रीला साडेबारा वाजेला कोणीतरी आमच्या जवळ येत होतं, आजबाजूचा व्यक्ती, आणि त्यानं आमच्या एवढ्या रात्री आम्ही जिथं थांबलो त्या झोपडीमध्ये प्रवेश केला आणि म्हणे तुम्हाला कोणी उपाशी असतील तुमच्यापैकी तर भोजन करून घ्या, आम्ही आणून देतो. आम्ही म्हटलं सर्वच उपाशी आहे, कोणीच जेवलेलं नाही. तर एवढ्या रात्री माळशिरसकडचे तिकडचंच कोणी आमदार पायी चालत होते जाधव म्हणून, त्यांच्या आईनं आम्हाला सर्व व्यवस्था केली भोजनाची. जिथं आपलं कोणी नाही तिथं आपल्याला भोजन मिळत असेल तर हेच अनुभूती आहे, याच्यापेक्षा दुसरी काय आहे. आपण पूर्व फोन नाही केला किंवा त्या काळात तर फोनही नव्हते, पण आमचा पत्रव्यवहार नाही, आम्ही काही त्यांना पूर्व सूचना दिली नाही भोजनाची. आणि अवेळी आहे, रात्री साडेबाराला आपल्याला स्वतःच्याही घरी कोणी जीव घालणार नाही, आपण एकदम गेलो तर तिथं आम्हाला जर भोजन मिळत असेल तर याच्यात ईश्वराची सरळ सरळ अनुभूती आहे, याच्यात काही किंतु परंतु करू नये कोणीही, आनंदच आहे या वारीचा. आणि हे ते जेवण म्हणजे आम्हाला अन्न नाही मिळालं तर ते भोजन म्हणजे त्या वारीतला आनंद मिळाला, तो आयुष्यभर आनंद आजही आम्हाला तो अनुभूती म्हणून आहे.
आठवण आली म्हणजे तो
हो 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 ते भोजन नाही तर आम्ही कायमस्वरूपी एक पक्के बनलो. ईश्वराची अनुभूती आहे, ईश्वर आहे, कोण्या रूपानं आहे ते तर काही सांगता येत नाही, तो वेगवेगळ्या रूपानं राहतोच.
खरोखर आहे परमात्मा म्हणजे पोषितो जगासी एकला, निश्चितच काही तर म्हणजे शंकाच नाही.
एकलाची
तर आता वारकऱ्यांनी जे वारकरी नाहीत, काही भाविक काही भाविक आहेत, तर काही म्हणजे स्वाभाविक काही त्यांच्या वृत्त्या प्रवृत्त्या वेगळ्या आहेत. तर वारी का करावी, कशा करता करावी आणि केल्यामुळे समाजाला यापासून काही उद्बोधक असा विचार सांगा.
तर वारी ही एकदम निसर्गाच्या, नेमका पावसाळा चालू होतो, निसर्गाचा ऋतू, वर्षा ऋतू, त्याच्यामध्ये घरदार सोडून आपल्याला वारी करतो. ही वारी परंपरा आहे, आपल्या महाराष्ट्रातल्या मराठी संतांची परंपरा आहे. आणि त्याच्यात फार विज्ञानवाद्यांनी विज्ञान घालून डोकावलं तरी चालते, परंतु माझ्या दृष्टीनं की महाराष्ट्रातल्या साधू संतांनी ती परंपरा लावून दिली, त्या पद्धतीनं जर आपण एखादी कृती केली तर ज्या संतांनी ती वारी लावून दिलेली आहे त्या संतांचा आशीर्वाद मिळत असतो.
निश्चित.
म्हणजे बुवा एखादी गोष्ट मी तुम्हाला सांगितली, तुम्ही जर ती केली माझ्या म्हणण्याप्रमाणे तर मी तुम्हाला आशीर्वाद देऊ शकतो. सरळ आहे ते. एखाद्या बाळानं, मुलाने वडिलाची आज्ञा पाडली तर ती आज्ञा पाडल्यानंतर वडील त्याला आशीर्वाद देतात. त्याप्रमाणे आम्ही ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, नामदेवराया, गोरोबा काका हे आमचे आई वडील आहेत, त्यांनी ही परंपरा आम्हाला दिली, ती परंपरा आम्ही टिकवतो. म्हणून हे सर्व साधू संत आम्हाला आशीर्वाद देतात. ही आशीर्वादासाठी वारी आहे. आणि जे संसारी आहेत, आध्यात्मिक आहेत, त्यांना याच्यात त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातलं ज्ञान मिळतं. एखादा माणूस गावाकडे दानशूर नसेल, पण तो या रस्त्याने आल्यानंतर त्याला असं दिसतं की माझ्या गावाकडचं घर कितीतरी छान आणि दोन मजली आहे आणि मी जेवत असताना पत्र्याच्या घरात छोट्याशा जेवतो आणि तो एवढे पदार्थ करून घालतो वारकऱ्याला की खूप मोठे ते पदार्थ जेवताना असं वाटतं की मी ज्याच्या घरी जेवतो तो माझ्यापेक्षा गरीब आहे आणि मी श्रीमंत माणूस त्याच्या घरी जेवतो.
हो.
तर त्या घरी जेवत असताना येणारा माणूस शिकतो की मी सुद्धा माझ्या गावाकडे जाऊन असं अन्नदान केलं पाहिजे, परमार्थ केला पाहिजे, तर मला काही कमी पडणार नाही. याही माणसाला कमी पडत नसेल तर मला काय कमी पडेल. म्हणजे ग्रस्ती जीवनामध्ये सुद्धा शिकण्यासारखं आहे. रस्त्याने आपण गाई, म्हशी, पिकं पाहतो, म्हणजे ज्ञानामध्ये भर पडते, ग्रस्ती ज्ञानातही भर पडते, आध्यात्मिकातही भर पडते. जे जया पाहिजे ते आहे रे, फक्त शिकणारा लागतो, त्या त्या नजरेची दृष्टी लागते, त्याला ते मिळते.
आहे.
ज्याला मोक्ष पाहिजे त्याला मोक्ष मिळेल, ज्याला व्यवहारातलं ज्ञान पाहिजे त्याला व्यवहारातलं मिळेल. की एखाद्या मुली मिळतात, स्त्रिया मिळतात किंवा सेवा करणारे लोक रस्त्याने आपल्या पायाला मालिश करणारे मिळतात. असं वाटतं देवा की मी आयुष्यात कोणाच्या पायाला हात लावला नाही, पण या वारीमध्ये आल्यानंतर लोक आमच्या पायाला हात लावून सेवा करतात. हे आपण उपकार कुठं फेडाव. एक स्वभावालाही सुस्वभावाची मुरड मिळते, एक वागणं बोलणं म्हणजे खूप काही शिकण्यासारखं आहे. अनंत गोष्टी वारीमध्ये मिळतात. म्हणूनच महाराष्ट्रातल्या संतांनी हे पायीची वारी काढली.
निश्चित.
निश्चित. म्हणजे त्यांच्या समोर खूप मोठी दूरदृष्टी समाज कल्याणाची आहे.
हम्म.
हे वर्षातून एक महिना म्हणा किंवा सतरा अठरा दिवस म्हणा, हे चालतं फोड फिरतं विद्यालय आहे ज्ञानदानाचं. याच्यामध्ये सर्वांगानं जसं शाळेमध्ये लहान मुलालाच घेतात, पण हे आबाल सुबोधे एक विद्यालय आहे आणि याच्यामध्ये सर्व क्षेत्रातल्या लोकाला, अज्ञानी असो का ज्ञानी असो, फक्त त्याची चाणाक्ष बुद्धी, त्याचा प्रगल्भपणा डोक्यामध्ये संस्काराचा असलं तर शिकत मिळत राहतात लोक. असा एक वारीमध्ये शिकण्याचाही भाग आहे. वा वारी का करावी, तर हा पूर्वजाचा वारसा आहे, तो ठेवा. तुका म्हणे देवा माझ्या पूर्वजाचा ठेवा. तो पूर्वजाचा ठेवा परंपरा आपण टिकवली पाहिजे, पुढच्या पिढीपर्यंत हे दिलं पाहिजे. ही जबाबदारी आजच्या लोकांची आहे.
तर आता पंढरपूर या क्षेत्रामध्ये आपण चातुर्मासामध्ये इथे राहता, चातुर्मास करता, तर चातुर्मास करण्यामध्ये तुमचा आणि अनेकांचा त्यांना लाभ होईल किंवा फायदा होईल याबद्दल काही थोडक्यात.
हम्म. हा, चातुर्मासामध्ये आता जे मुलं येतात आणि काही वयस्करही माणसं येतात, ज्ञानदान मिळतं, ज्यांना मानसिक समाधान पाहिजे. पैसा तर आहे सर्वाकडे किंवा खाण्याची सोय असतेच, पण मानसिक समाधान मिळेल ह्या काही सोयी उपलब्ध नसतात. तर खरोखर मानसिक समाधान, संस्कार, परिपक्व जे सुख आहे, संसारात क्षणिक सुख मिळतं, पण परिपक्व सुख अध्यात्मात मिळतं, ते चातुर्मासामध्ये मिळतं. आणि चातुर्मासामध्ये जे मुलं येतात त्या मुलांना आम्ही एक काही त्यांच्याकडून न घेता, कारण आम्हाला ज्यांनी शिकवलं त्यांनी आमच्याकडून काहीच घेतलं नाही. किंवा ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराजांनी आम्हाला ज्ञानेश्वरी गाथा दिले, तर त्यांनी आमच्याकडून काही पैसे घेतले नाही. त्याच्यामुळे आमची जोग महाराजांची वारकरी शिक्षण संस्था विद्यार्थ्याकडून काही घेत नाही, मोफत ज्ञानदान करते. तेच कार्य आम्ही हे करत आहोत. आणि आमच्या समोर आमचा समाज जर असा सुसंस्कारानं उभा दिसेल, ज्ञानानं उभा दिसेल, तर तो आनंद खूप मोठा आहे. जसं बापाच्या समोर मुलं सर्व अंगानं सक्षम असतील तर बापाला आनंद वाटतो मुलाबद्दल, तसं महाराष्ट्रातली जनता आम्हा आम्हाला तरुण वर्ग जर ज्ञानानं, सुसंस्कार, शरीरानं बलवान दिस, बलशाही भारत हो, असं जर पुढची पिढी चांगली दिसत असेल, तो आनंद चातुर्मासामध्ये आम्हाला शिकवताना येतो. आमचा दुसरा उद्देश नाही की पुढची पिढी चांगली व्हावी या जबाबदारीने मी घरदार तुळशीपत्र ठेवून बाहेर पडलेले आहोत. कोणतीही अपेक्षा न ठेवता बाहेर पडलेला आहोत. कोण फुलाचा हार नाही घातला तरी चालतो, पण पुढची पिढी सुंदर दिसणं याच्यातूनच आम्हाला अनंत अनंत काही मिळून गेलं, हा एक भाग.
तर चातुर्मास करणाऱ्याला निश्चित संत, ग्रंथ आणि भगवंत याबद्दल काही शंका असेल त्याचं निश्चित त्या शंके निरसन या चातुर्मासामध्ये होते.
होत.
आणि आणखी काही तुमचे शिबिर वगैरे आहेत, बालसंस्कार शिबिर, तर केव्हापासून तुम्ही सुरुवात केली आणि तुमच्या मनात ही प्रेरणा निर्माण कशी झाली?
हो हो. गुरुवर्य वासुदेव महाराज अकोटचे, अकोला जिल्हा, यांच्याकडे काही वर्ष मी राहिलो. त्यांच्या सहवासामध्ये त्यांचं कार्य पाहून मलाही वाटलं की आपणही काही कार्य केलंच पाहिजे. कीर्तनकार केवळ कीर्तनकार नको, भागवतकार केवळ भागवतकार नको, तर तो कार्याच्या दृष्टीनंही समाजासमोर आला पाहिजे. जर त्यानं कार्य केलं तर ते कार्यानं समाज मजबूत होतो, ज्ञानदानाचं कार्य. म्हणून एकोणीसशे सत्याऐंशी साली पहिलं शिबिर आम्ही घेतलं आणि त्यांनी जी परंपरा ठेवली की विनामूल्य, ते विनामूल्यच आम्ही वर्षानुवर्ष घेत राहिलो आणि लोकांनी चांगल्या प्रकारे आम्हाला मदत दिली, प्रतिसाद मिळाला. आणि आज ते मुलं जे शिबिरात त्या काळात होते ते आज कोणी डॉक्टर, कोणी मास्तर, कोणी नोकरीला, कोणी शेतकरी, कोणी मजूरदार असेल, पण हे सर्व करत असताना तो बिडी ओढत नाही, तो दारू पित नाही. एक सुसंस्कार ही माणूस, चांगला माणूस बनवण्याचं ठिकाण म्हणजे संस्कार शिबिर आहे. आणि ते शिबिर महाराष्ट्रामध्ये वासुदेव महाराजांपासून म्हणा, पाटकर महाराज असतील, श्रीराम महाराज मेहणकर असतील, श्रीधर सेठ पंचगव्हाणकर असतील, या जुन्या मंडळीने तो वारसा आम्हाला दिला, तो पुढे आम्ही चालवला चांगल्या प्रकारे. आणि आज सर्व महाराष्ट्रामध्ये शंभर सव्वाशे शिबिरं होतात छोटे मोठे. त्यामुळेच महाराष्ट्रातली जनता इतर राज्यापेक्षा चांगली वाटते संस्कारानं. तर हे सर्व परंपरा शिबिराची मिळाली ते वैकुंठवासी गुरुवर्य वेदशास्त्र संपन्न वासुदेव महाराज यांनी ते पुढे टिकवली, तोच वारसा आम्हाला मिळाला. आज सुंदर जे दिसतं ते त्यांच्यामुळेच आहे.
म्हणजे मनुष्याच्या जीवनातील विकृती नष्ट व्हावी आणि प्रत्येक मनुष्य संस्कृती प्रधान व्हावा याकरता प्रत्येकाने आपल्या पाल्यांना, बा-, बालक जे आहेत या आपल्या बालकांना, आपल्या मुलांना सुसंस्कार शिबिरामध्ये निश्चित पाठवावं. त्यांच्यावर वारकरी संस्कार पडतील, त्यांना धर्म, देव बरं का आणि देश याबद्दल सुद्धा आवड निर्माण होईल. आणि ज्यांना खरोखर आपल्या वृद्धापकाळामध्ये सुख, शांती, समाधान जर पाहिजे असेल तर महाराजांच्या म्हटल्यानुसार निश्चित सुसंस्कार शिबिरामध्ये मुलं पाठवावे. तर महाराज, आज पंढरपूर महाक्षेत्र आहे, या क्षेत्रामध्ये आपण या ठिकाणी आनंद पायवारीचा या विषयाला धरून हितगुज केला आणि आपण या हितगुजामध्ये आम्हाला प्रतिसाद दिला आणि चर्चा केली, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद. तुमच्या भावी जीवनामध्ये भावी वाटचाल तुमची सुखी, समाधानी, यशस्वी, आनंदी आणि परमार्थमय जावो ही भगवान पांडुरंगाला मी विनंती करतो, प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
जय हरी.
जय.
जय गजानन.
जय गजानन.